कुंभ राशी – जून दोन हजार पंचवीस, वादळ येण्यापूर्वीची शांतता, काहीतरी मोठं घडणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. जून दोन हजार पंचवीस कुंभ राशीच्या जीवनात एक विलक्षण वळण घेऊन येणारा महिना. या महिन्यात आकाशातील ग्रहांची स्थिती एकमेकांशी गूढ भाषेत संवाद साधत आहे. एक अशी शांतता सध्या आहे जी केवळ बाह्यतः आहे, आतून मात्र सगळं ढवळून निघालं आहे. ही शांतता म्हणजे वादळ येण्यापूर्वीची. आणि हे वादळ नाशाचं नाही, तर परिवर्तनाचं, पुनर्जन्माचं आणि ब्रह्मदेवाच्या योजनेच्या एका गूढ टप्प्याचं द्योतक आहे. एक. ग्रहस्थितीचे रहस्य, ग्रहांची मांडणी आणि त्यांच्या कुंभ राशीवरील प्रभाव. या महिन्यात शनी, जो कुंभ राशीचा स्वामी आहे, तृतीय स्थानात भ्रमण करत आहे. पण तो केवळ स्थानांतर करत नाही, तर कर्माच्या उंबरठ्यावर उभा आहे. गुरु आणि राहू हे अष्टम स्थानात एकत्र आले आहेत. याचा अर्थ गूढ मृत्यूच्या सीमारेषा आणि गुपित उघड होण्याचा काळ सुरू झाला आहे. सूर्याचा प्रवेश पंचम स्थानात झाल्यामुळे आत्मबळ आणि अंतःप्रेरणा तीव्र होत आहेत. ही ग्रहस्थिती कुणालाही सहज समजणार नाही, पण कुंभ राशीच्या जातकांना या संकेतांचा खोलवर अर्थ उलगडत जाईल. दोन. मानसिक स्थिती, अंतर्मनातले वादळ. तुमच्या मनात सध्या एक गूढ शांतता आहे. जणू काही सगळं थांबलंय, पण ते थांबणंही एक तयारी आहे, एक अंतर्गत वादळ उठण्याची. विचारांचे वणवे पेटू लागले आहेत, जुन्या आठवणी जाग्या होत आहेत आणि आत खोल कुठेतरी काहीतरी बदल घडत असल्याची जाणीव होत आहे. हा बदल मानसिकदृष्ट्या थकवणारा असू शकतो, पण यामुळेच तुम्ही एक नवीन अध्याय सुरू करण्यास पात्र ठरणार आहात. तीन. संबंध, प्रेम आणि विवाह, अचानक सत्य उघड होणार. जूनमध्ये तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये प्रचंड उलथापालथ होऊ शकते. जोडीदाराविषयी काही गुपिते उघड होऊ शकतात. ज्यांच्यावर तुम्ही सर्वाधिक विश्वास ठेवला होता त्यांच्याबाबतच काही धक्कादायक गोष्टी समोर येऊ शकतात. पण यातूनच खरे प्रेम, निष्ठा आणि समर्पण यांची खरी कसोटी होणार आहे. एकट्या कुंभ राशीच्या लोकांसाठी जुनं प्रेम परत येऊ शकतं, पण त्यात एक रहस्य दडलेलं असेल. चार. व्यवसाय आणि करिअर, अनपेक्षित वळणं, गूढ प्रस्ताव. कारकिर्दीत एखादा मोठा प्रस्ताव येऊ शकतो, जो प्रथमदर्शनी अवघड वाटेल, पण त्याच्या मागे ब्रह्मदेवाने आखलेली मोठी योजना असेल. काहींना अचानक नोकरीचा बदल, अचानक परदेशातून ऑफर किंवा जुनी कंपनी परत बोलावू शकते. या महिन्यात तांत्रिक, संशोधन, आध्यात्मिक किंवा गुप्तचर क्षेत्रात काम करणाऱ्यांना मोठा लाभ होईल. पाच. आर्थिक स्थिती, शांततेआड लपलेली संधी. जूनमध्ये खर्च वाढलेले दिसतील, पण ही शांतता म्हणजेच संधीचा काळ आहे. कुणी गुंतवणूक केल्यास ती पहिल्यांदा तोट्याची वाटेल, पण पुढील महिन्यांतून तिचं रूपांतर समृद्धीत होणार आहे. ज्यांनी दीर्घकाळापासून आर्थिक अडचणी झेलल्या आहेत त्यांच्यासाठी एका गुप्त मार्गातून पैसा येण्याची शक्यता आहे. जुना कर्ज, अनपेक्षित इनहेरिटन्स, विमा दावा इत्यादी.
सहा. आरोग्य. शांततेखाली दडपणाची छाया. आरोग्याच्या बाबतीतही ही शांतता भ्रामक आहे. बाह्यतः तुम्ही ठणठणीत वाटाल, पण मानसिक थकवा, अपचन, निद्रानाश आणि रक्तदाबाची तक्रार उद्भवू शकते. ध्यानधारणा, मौन आणि पाणी पिण्याच्या सवयी यामध्ये सातत्य ठेवा. सात. आध्यात्मिकता. आत्मजागृतीचा प्रारंभ. सप्तम स्थानातील केतू आणि अष्टमातील गुरु राहू युतीमुळे गूढ विद्यांमध्ये रस वाढेल. काहींना आध्यात्मिक गुरु भेटू शकतो, तर काहींना पूर्वजन्माच्या आठवणीही येऊ शकतात. या काळात शिव उपासना, दत्त साधना किंवा गायत्री मंत्राचा जप विशेष लाभदायक ठरेल. ब्रह्मांडाशी तुमचं नातं अधिक दृढ होणार आहे. आठ. काही महत्त्वाच्या तारखा. वादळाची चाहूल. पाच जून मंगळ चंद्र युतीने मन अस्वस्थ होईल, संयम ठेवा. जून दहा अष्टम स्थानातील गुरु राहू तुमच्या आयुष्यात एक अप्रतिम पण गूढ वळण आणतील. जून सतरा सूर्य शुक्र युतीमुळे एखादं जुने प्रेम प्रकट होऊ शकतं. जून एकवीस ग्रहणासारखी घटना, कर्मधर्मसंयोग घडू शकतो. जून सत्तावीस नवदार उघडणारं स्वप्न पडेल, त्याचा अर्थ लक्षात घ्या. नऊ. अत्यंत प्रभावी उपाय. वादळाचा योग्य उपयोग करण्यासाठी रोज एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय जप करा. शनिवारच्या दिवशी एखाद्या वृद्धाला काळं वस्त्र आणि तेल दान करा. स्वप्नात काहीही गूढ दिसल्यास ते लगेच लिहून ठेवा, त्यात संदेश असेल. पूर्णांक एकवीस शतांश जूनला पिंपळाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा घाला आणि संकल्प करा. दहा. वादळ येण्यापूर्वीची शांतता म्हणजे काय? कुंभ राशीच्या जीवनात जून दोन हजार पंचवीस मध्ये जणू नियतीने एक मोठी थांबलेली श्वास घेतली आहे. हे शांततेचे दिवस म्हणजे सृष्टीचा एक सापेक्ष शांत कालखंड आहे, जेथे ब्रह्मांड तुमच्या मनातले विचार ऐकत आहे. तुम्ही साद घालताच ते प्रतिसाद देणार आहे. पुढील काही महिने तुमचं आयुष्य पूर्णपणे बदलून टाकतील. नवे अध्याय, नवे मार्ग आणि एक नवीन ओळख. पण त्याआधीची ही शांतता हीच खरी तपश्चर्या आहे. तयार राहा, कारण जून नंतर तुमचं आयुष्य केवळ आयुष्य न राहता एक ब्रह्मयोजना बनणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.